दर सोमवारी पांझरा घाट स्वच्छ करण्यात यावा. पांझरा घाटेवर नदीच्या दिशेनं 4 पथदिवे बसविण्यात यावे, जेणेकरून महाआरती दरम्यान त्या ठिकाणी प्रकाश असेल. तसेच ठिकठिकाणी आरतीसाठी लाऊडस्पीकर बसवण्यात यावे. पांझरा घाटावर नदीपात्रात कुणीही कचरा टाकू नये असे दिशादर्शक फलक लावण्यात यावे. या ठिकाणी डस्टबिन ठेवण्यात यावे. कायमस्वरूपी घाट तयार करण्यात यावा. या मागण्यांचं निवेदन पांझरा आरती सेवा समितीच्या वतीनं देण्यात आलंय. धुळे शहराची आणि जिल्ह्याची ओळख असलेल्या पांझरा नदीच्या महाआरतीचा उपक्रम 31 डिसेंबरपासून सुरू करण्यात आलाय. पांझरा आरती सेवा समितीच्या वतीने ही महाआरती हाती घेण्यात आली असून आरतीला धुळेकर नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद बघायला मिळतोय. गंगा आणि गोदावरी नदीच्या धर्तीवर ही आरती सुरू करण्यात आली आहे. नदीचं पावित्र्य आणि स्वच्छता राखण्याची जबाबदारी ही महापालिकेची असून पांझरा नदी मोठ्या प्रमाणावर प्रदूषणग्रस्त झाली आहे. तिच्या स्वच्छतेबाबत कोणत्याही ठोस उपाययोजना राबविण्यात येत नाहीयेत. नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातोय. तसेच परिसरात वेळोवेळी स्वच्छता देखील केली जात नाहीये. धुळेकरांनी नदीपात्रात कचरा टाकू नये अथवा घाण करू नये, पांझरेचं पवित्र जपलं जावं यासाठी पांझरा आरती हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. पांझरा आरतीचं आयोजन एकविरा मंदिरासमोर केलं जात असतं. या ठिकाणी पथदिवे असले तरी ते पुरेसे नाहीत. आणखी 4 स्ट्रीट लाईट नदीपात्राच्या दिशेने लावून या ठिकाणी संध्याकाळी निर्माण होणारा अंधार दूर करावा, जेणेकरून आरती दरम्यान त्या ठिकाणी प्रकाश राहील. पांझरा नदीच्या महाआरतीच्या पार्श्वभूमीवर दर सोमवारी पांझरा घाटावर स्वच्छता मोहीम राबविण्यात यावी. नदीपात्रात कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे फलक लावण्यात यावे. तसेच पांझरा घाटावर कचराकुंडीची व्यवस्था करण्यात यावी. या मागणीचं निवेदन पांझरा आरती सेवा समितीच्या वतीनं मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांना देण्यात आले.
पांझरा आरती सेवा समितीच्या वतीने आज धुळे महानगरपालिका आयुक्तांची भेट घेण्यात आली. आपण सर्वांना माहितीच आहे की पांझरा घाटेवर म्हणजेच एकविरा देवी मंदिराच्या साक्षीने पांझरा घाटेवर भव्य आरतीचे आयोजन दर मंगळवारी होत असते आणि त्या आरतीला आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात धुळेकर बांधव भगिनींची गर्दी ही वाढते आहे. त्यासाठी वेगवेगळ्या मागण्या घेऊन आज आयुक्तांची भेट घेतली. त्यामध्ये सर्वप्रथमतः दर सोमवारी पांझरा घाटीची स्वच्छता करण्यात यावी. नंबर 2, पांझरा घाटेवर आरतीसाठी ज्यावेळेस आरती सुरू असते त्यावेळेस तिथे स्ट्रीट लाईटची खूप गरज आहे. त्यासाठी तिथे ताबडतोब लाईट बसवण्याची मागणी देखील आम्ही केलेली आहे. त्यासोबत स्पीकर रोड प्रमाणेच पांझरा घाटेवर देखील स्पीकर बसवण्यात यावे. तसेच त्या घाटेवर पांझरा नदीमध्ये कोणीही कचरा टाकू नये असे दिशादर्शक फलक लावण्यात यावे आणि तिथे कचरा कुंडी ठेवून जो कोणी पांझरा घाटेचं पावित्र्य जपण्याचं काम करणार नसेल किंवा पांझरा दूषित करण्याचं काम करत असेल त्यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आज आम्ही आयुक्त महोदयांकडे केलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे तिथे कायमस्वरूपीचा पांझरा घाट तयार करण्याची देखील मागणी केलेली आहे. सर्व धुळेकर बंधू भगिनी नम्र आव्हान आहे की एकदा आपण सर्वांनी सहभागी होऊन बघा कसं वाटते. वातावरण बदलते आहे, लोकांचा सहभाग वाढतो आहे. नक्कीच भविष्यात पांझरा नदी ही बारमाही वाहताना आपल्या सर्वांना दिसेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी पांझरा आरती सेवा समिती संस्थापक ॲडव्होकेट पंकज गोरे, कार्याध्यक्ष सोमनाथ गुरव, सचिव ॲडव्होकेट अमोल पाटील, स्वागताध्यक्ष धनंजय दीक्षित, ॲडव्होकेट वाल्मिक कचवे, भावेश अहिरराव, सदस्य निलेश नंदन आदी उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.